bollywood सिने इंडस्ट्रीमध्ये सध्या Emraan Hashmi starrer Ground Zero चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू आहे. चित्रपटामध्ये अभिनेत्री सई ताम्हणकर सोबत मराठी अभिनेता ललित प्रभाकर सुद्धा दिसेल आणि त्यामुळे चाहते प्रचंड उत्सुक आहेत. देवमाणूस या बहुप्रतीक्षित मराठी चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झालाय. तेजस प्रभा विजय देऊस्कर दिग्दर्शित या चित्रपटामध्ये महेश मांजरेकर, रेणुका शहाणे, सुबोध भावे आणि सिद्धार्थ बोडके हे कलाकार प्रमुख भूमिका साकारतील. अभिनेते सचिन पिळगावकरांनी एका मुलाखतीमध्ये ट्रोलर्सना थेट उत्तर दिलंय. महागुरु हे माझं नाव झी वाहिनी मराठीने मला दिलेलं होतं आणि मी स्वतःहून हे नाव घेतलं नाही, मी स्वतःला महागुरु मानत सुद्धा नाही असं ते म्हणाले. एकापेक्षा एक या डान्सिंग शोमध्ये महागुरु नावावरून त्यांना ट्रोलिंगचा सामना करावा लागलेला होता. bollywoodची प्रसिद्ध कलाकार मलायका अरोरा पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. तिला एका जुन्या प्रकरणामध्ये मुंबईतील न्यायालयानं जामीनपात्र वॉरंट जारी केलंय. हे प्रकरण अभिनेता सैफ अली खान याच्याशी संबंधित आहे आणि या प्रकरणी तिची बहीण अभिनेत्री अमृता अरोराची सुद्धा साक्ष नोंदवण्यात आल्याची माहिती आहे. प्रसिद्ध चित्रपट निर्माते सलीम अख्तर यांचं 8 एप्रिलला निधन झालं. या बातमीमुळे चित्रपटसृष्टीला मोठा धक्का बसलेला आहे. सलीम अख्तर यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक लोकप्रिय आणि संस्मरणीय चित्रपटांची निर्मिती केली. त्यांच्या चित्रपटांनी प्रेक्षकांच्या हृदयामध्ये एक खास स्थान निर्माण केलं. एका मुलाखतीमध्ये बोलत असताना अभिनेता KartikAaryan यांनी त्याच्या relationshipstatus संदर्भात भाष्य केलं. गेल्या काही दिवसांपासून कार्तिक याच्या सहकलाकार श्रीलीलाला डेट करत असल्याच्या बातम्या येत होत्या. मात्र relationshipstatus संदर्भात बोलत असताना कार्तिक सध्या सिंगल असल्याचं त्याने म्हटलंय. मिशन इम्पॉसिबल फ्रँचायझीच्या 8व्या पार्टचा ट्रेलर रिलीज झालाय. टॉम क्रूज पुन्हा एकदा इथन हंटच्या भूमिकेमध्ये दिसतील. हा चित्रपट वर्षामधील सर्वात मोठा चित्रपट मानला जातो आहे. टॉम क्रूज याच्या बहुप्रतीक्षित चित्रपट मिशन इम्पॉसिबल फ्रँचायझीच्या 8व्या भागामुळे चर्चेत आहे.